महर्षी चरकाचार्यांची कथा सांगणार आहे. काशीनगरीच्या बाहेरील उद्यानाजवळ महर्षी चरकाचार्यांचा आश्रम होता. त्यांच्या उद्यानामध्ये केवळ सुगंधी फुलांची झाडं नव्हती, तर अनेक दुर्मिळ वनस्पतींची झाडे होती. त्यांचा असा सिद्धांत होता की असंही एक अक्षर नाही की ज्यामध्ये मंत्रशक्ती नाही आणि अशी एकही वनस्पती नाही की ज्यामध्ये औषधी गुणधर्म नाही. याचसाठी चरकाचार्य वर्षाकाळ संपला की औषधी वनस्पतींच्या शोधार्थ निघत असत. ते आपल्या विद्यार्थी शिष्यांनाही त्यासाठी उत्तेजन देत असत. एखाद्या शिष्याने जर एखादी नवीन वनस्पती शोधून काढली आणि त्याचे गुणधर्म पडताळून पाहिले असतील तर तो प्रयोग ते इतर मुलांच्या समोर करून दाखवायला सांगत असत. कारण त्यांचं असं म्हणणं असे की संशोधनाचे प्रयोग एक प्रयोगांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आदानप्रदान करणे हे ज्ञानासाठी आवश्यक आहे. ते म्हणत, चरक संहिता ही केवळ माझ्यापुरती सीमित नाही, तर तुमच्यासारख्या अनेक संशोधकांचं त्यामध्ये योगदान आहे. त्यामुळे चरक संहिता हे आपल्या औषधी आयुर्वेदशास्त्र सिद्ध करणाऱ्या ध्येयवेड्या संशोधकांची आहे. म्हणून ती केवळ माझी म्हणून ती प्रसिद्धीस पाहू नये असं माझी इच्छा आहे. एके दिवशी हे महर्षी चरकाचार्य आपल्या शिष्यांना म्हणतात की हे वैद्यकशास्त्र हे समाज मनामध्ये आणि जे वैद्यकीय व्यवसाय करतात त्यांच्या ठिकाणी कितपत रुजलं आहे, त्याचा कितपत उपयोग होत आहे समाजामध्ये, हे बघण्यासाठी मी परिभ्रमणाला बाहेर पडणार आहे. त्यामुळे ते त्यांचा शिष्य दृढमूल आणि सुपर्ण यावर आश्रमाची जबाबदारी सोपवतात आणि ते नगराबाहेर पडतात. जसजसा नगर ते आपल्या आश्रमातून बाहेर पडतात, जसजसं नगर जवळ येत जातं तसतसं अनेक लोक त्यांना भेटू लागतात. काही लोकांबरोबर त्यांची काही प्रश्नोत्तरं होतात, काही लोक त्यांना केवळ नमस्कार करून पुढे जातात. मग चरकाचार्यांच्या असं मनात येतं की असे सगळ्यांचा आपण लोकांशी बोलत राहिलो तर आपलं मूळ कार्य बाजूलाच राहील. म्हणून ते एका झाडीमध्ये जातात आणि आपल्या कमंडलूतील पाणी आपल्या अंगावर शिंपडून घेऊन पोपटाचं रूप घेतात आणि माणसाची वाणी असे रूप करून ते बाहेर येतात आणि एका नगराच्या चौकामध्ये येतात आणि तिथल्या आंब्याच्या झाडावरच्या एका फांदीवरती बसतात आणि येणाऱ्या जाणाऱ्याला ते एक प्रश्न विचारतात की माणूस कायम निरोगी कसा राहील? लोक आधी आजूबाजूला बघतात, कोणाचा आवाज येतोय, कुठून येतोय हे आधी लोकांच्या लक्षात येत नाही.
मग जेव्हा त्यांना कळतं की वर फांदीवरचा पोपट बोलत आहे, त्यामुळे आश्चर्यचकित होऊन लोक तिथे जमा होऊ लागतात. त्यातील एक वैद्य की व्यवसाय करणारा पुढे येतो आणि सांगतो, शुक महाराज, आपल्या च्यवनप्राशाच्या नियमित सेवनाने माणूस निरोगी राहू शकतो. पण या पोपटाचं संतोष वाटला नाही त्या उत्तराने आणि तो तिथून उडून गेला. मग तो दुसऱ्या वस्तीमध्ये आला. तिथे काही धनिक लोकांची घरं होती. त्या एका घराच्या छपरावर बसून परत तो हाच प्रश्न विचारू लागला की माणूस कायम निरोगी कसा राहील? नेहमी प्रमाणेच माणसं इकडे तिकडे बघू लागतात, कोण बोलते, तर त्यांना हा पोपट नजरेस पडतो आणि सगळेजण परत तिथे गोळा होतात. परत त्या गर्दीतला एक वृद्ध वैद्य पुढे येतो आणि त्यांना सांगतो, म्हणजे मी उत्तर देतो तुम्हाला की अंगकाठी कृश असणाऱ्याला आपला मेद थोडा तरी वाढू दे असं वाटत असतं आणि स्थूल अंगकाठी असणाऱ्याला आपला मेद थोडा तरी कमी व्हावा असं वाटत असतं. पण त्यासाठी त्रिफळा चूर्णाचा उपयोग करावा हे मात्र त्यांना समजत नाही. म्हणून नियमित त्रिफळा चूर्ण घेणाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. याही प्रश्नाने पोपट संतुष्ट झाला नाही, तो खिन्न झाला आणि तिथून परत उडून निघून गेला. परत पुढे नगराच्या बाजारपेठेमध्ये येतो आणि झाडाच्या एका फांदीवर बसून परत तोच प्रश्न विचारतो. परत तिथे सगळी गर्दी जमा होते आणि त्या गर्दीमधला एक वैद्य पुढे येतो आणि सांगतो की शरीरामधील रक्त हे फार महत्त्वाचा एक घटक आहे. असं रक्तातर्फेच अन्नरस आपल्या शरीरभर पोचवले जातात आणि या रक्ताच्या शुद्धीसाठी लवण भास्कर चूर्ण हे नियमित घेतल्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं. याही प्रश्नाच्या उत्तराने तो पोपट खिन्न होतो आणि तिथून उडून निघून जातो आणि एका अरण्याजवळ जाऊन एका झाडावर बसतो आणि विचार करतो की आपण इतके दिवस इतके कष्ट घेऊन त्याचं संशोधन केलं आयुर्वेदावरती, पण हे कोणालाच ह्याचं मर्म काय आहे ते समजलेलं दिसत नाही. आपलं शरीर म्हणजे नुसतं औषध घेण्याचं कोठारच हे लोक समजत आहेत. म्हणून असं तो खिन्न होऊन ते झाडावर बसलेले असतात. तर त्यांना लांबून एक तेजस्वी ब्राह्मण येताना दिसतो. त्याला पाहून तो परत तोच प्रश्न विचारतो की माणूस निरोगी कसा राहील? तो ब्राह्मण वर शुकाकडे बघतो आणि म्हणतो, शुक महाराज, तुम्ही कोणीतरी एक महात्मा दिसत आहात आणि तुमचा प्रश्नही मोठा मार्मिक आहे. ते असं म्हणजे माझ्या मते हित, मित आणि ऋत अन्न सेवन करणाराच कायम निरोगी राहू शकतो. हित म्हणजे आपल्या शरीराला हितकारक असेल तेच खावे, मित म्हणजे मोजकेच खावे आणि ऋत म्हणजे सत्यमार्गाने मिळवलेलेच अन्न सेवन करावे. यामुळे माणूस कायम निरोगी राहू शकतो. या उत्तराने शुक महाराज शुक झालेला पोपट तो आनंदी होतो आणि आपल्या मूळ रूपामध्ये येऊन त्या ब्राह्मणाच्या पुढे येऊन उभा राहतो आणि तो म्हणतो, तुमचं नाव काय आहे? तर ते ब्राह्मण म्हणतो, मी वाग्भट्ट आणि मी तुमच्याच शोधार्थ ज्ञानप्राप्तीकरता निघालो होतो. मग ते चरकाचार्य त्याला आशीर्वाद देतात की हितभूक मितभूक.